नमस्कार शेतकरी बांधवांनो, <clears throat> स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि तुमच्यासमोर जे आता पिवळं झाड बघायला मिळते, तिथे बघायला मिळते आपल्याला की पानं पिवळे पडले आहे, फळांची साईज चांगली चालली, फळं हिरवे आहेत आणि काही फांद्या पिवळ्या पडल्या आहे. तर हा प्रॉब्लेम कशामुळं आला आहे? हा बघा, ह्या झाडामध्ये पण आहे. आता जवळपास जिथे जिथे जास्त पाऊस झाला आहे ना, तिथे हा प्रॉब्लेम सगळ्यांना जाणवतो आहे. काही भागात 10 झाडं आहे, 15 झाडं आहे, 20 झाडं आहे, अशा प्रकारे काही काही झाडांमध्ये प्रॉब्लेम आहे, काहींमध्ये नाही. तर हा जो अति पाऊस आणि एकदम जास्त ओलावा जो टिकून राहिला जमिनीमध्ये, हे तुमच्यासमोर बघा इथे दिसते, हे जे शेवाळी जमीन म्हणजे जास्त दिवस पाणी थांबलं गेलं आहे त्याचा परिणाम आहे. आणि आता याच्यासाठी आपल्याला उपाय काय करायचा आहे की बाबा हे पिवळे झाडं झाले म्हणजे हे झाडं मरतील का, किंवा इथे आपल्याला काही विशेष ट्रीटमेंट द्यायची गरज आहे का? तर आता पाऊस जसं जसं थांबेल, म्हणजे पाऊस सॉरी वापसा जसं जसं होईल, तर वापसावर आपल्याला हे करायचं आहे. ह्या जे पिवळे झाडं पिवळे पानं पडलेले, हे पिवळे पानं गळून जाणार आणि इथे नवीन फुटवा काढण्यासाठी प्रयत्न करायचा आपल्याला. तर हे जे डोळे मोकळे होतील इथे आपल्याला नवीन फुटवा काढायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या फळांच्या साईजवर लक्ष द्यायचं आहे. तर आता इथून पुढं आपल्याला हे जे जेवढेही झाडं पिवळे झाले असतील त्याला एकतर ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे किंवा मग ड्रिपनी सर्व झाडांना औषध देण्याची गरज आहे. आता इथे तुम्हाला झाडाला माल भरपूर दिसतोय, झाडं झुकलेले दिसतंय बघा, म्हणजे प्रत्येक झाड जवळपास झुकलेलं आहे. तर बांबू बांधणी एक 8 दिवसाआधी व्हायला पाहिजे होती, पावसामुळं अति पाऊस जो झाला आहे त्याच्यामुळं आपल्याला ती करता नाही आली. तर आता त्या गोष्टीसाठी आपल्याला अर्जंटमध्ये बांबू बांधणी करून घ्यावं लागेल, कारण हे आता जे झाड झुकलेलं आहे हे आता उचलायला ठीक आहे, म्हणजे वर जे फांदे आपल्याला करायचे आहे ते आपल्याला करता येईल, पण ह्याच्यानंतर आपल्याला फळगळ जास्त होऊ शकते बांबू बांधताना. त्यामुळं आपल्याला झाड बांधणी जी आहे बांबू बांधणी ती आधी करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपल्याला बांबू बांधणी करून घ्यायची. आणि पिवळ्या झाडांसाठीचा विषय होता, तर पिवळ्या झाडांसाठी आपल्याला एलिएटची वरून फवारणी गरजेची आहे. एलिएट हे बुरशीनाशक सगळ्यात प्रभावी बुरशीनाशक आहे, आंतरप्रभावी, तर ते आपण इथे स्प्रे करू शकतो. आणि त्याच्यामध्ये एक चिलेटेड मायक्रोट्रेंट पण ॲड करू शकतो. आणि ड्रिपने आपल्याला तुम्हाला काल सांगितल्यापैकी ह्युमिक स्टार आणि सिलिकॉन गोल्ड हे कॉम्बिनेशन सोडायचे ड्रिपनी, जेणेकरून जमिनीमध्ये जे हानिकारक बुरशा वाढलेल्या आहे. त्यानंतर अपटेक कमी झालं आहे, मुळ्या सुप्तावस्थेत गेलेल्या आहे. मुळ्याची वाढ चांगली व्हावी, अपटेक चांगलं व्हावं आणि नवीन नवती चांगली निघावी, त्यासाठी आपल्याला ह्युमिकस्टार आणि सिलिकॉन गोल्ड हे वापरायचं आहे. त्याच्यानंतर वॉटर सोल्युबल जे आता थांबवलं होतं आपण मागच्या महिन्यामध्ये, तर इथे आपण बेसल डोस भरून घेतलेला आहे. पण वॉटर सोल्युबल हे फळांची साईज लवकर होण्यासाठी वॉटर सोल्युबल आपण आता 13-40-13 सुरुवात करणार आहे. तर या महिन्यापासून म्हणजे या आता 8 दिवसापासून आपण 13-40-13 इथे सुरुवात करू शकतो. आणि त्यामध्ये शक्यतोवर 15 ते 20 दिवसाला ह्युमिक स्टार घेणं गरजेचं आहे. कारण ह्युमिक स्टार घ्या अथवा तुमच्या एरियामध्ये जे ह्युमिक अवेलेबल असेल चांगल्या दर्जाचं ते तुम्ही घेऊ शकता. आणि याच्यानंतर आपल्याला याचं विक्रीचं जे आहे नियोजन मी आधी सांगितलं आहे, पण अजून सांगतो की विक्री करायला घाई करू नका. कारण आपण जे आजचे रेट आहे मृगबाराचे 1000, 900, 1100 असं कॅरेटनी घेणं चालू आहे. पण पुढं किती गळ होते, वातावरण कसं राहते, टेम्परेचर कसं राहते, सनबर्निंग किती होते, त्यावर सगळा खेळ आहे. त्यामुळं आपण जेव्हा माल तयार होईल त्यावेळेसच आपण याचा सौदा करायचा आहे आणि फक्त त्याची काळजी घेत राहायची आणि आपल्याला जेवढं याला न्यूट्रिशन चांगलं पुरवता येईल ते देत राहायचं आहे. बरं, याच्यानंतरही खूप खूप मोठा प्रॉब्लेम ज्यांना असेल त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता व्हॉट्सअपला किंवा तुमच्या व्हिडिओला कमेंट्समध्ये सांगू शकता की तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या त्या अडचणी नक्कीच आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. आणि ज्यांना ज्यांना प्रायव्हेट कन्सल्टिंगची गरज असेल तर ते आपले प्रायव्हेट कन्सल्टिंग घेऊ शकता. धन्यवाद.